गोपालनगर प्रभाग क्रमांक एकवीस मधील ज्योती कॉलनी येथील दहा वर्षांपासून कामे रखडलेली आहे. एकाही नाल्याचे बांधकाम करण्यात आलेले नाही. त्यामुळे साचलेल्या घाण पाण्याच्या गटारामधील मच्छरांपासून डेंग्यू, मलेरिया अशा गंभीर आजार निर्माण होऊ शकते. तसेच पूर्ण रस्त्याचे काम सुद्धा करण्यात आलेले नाही. गार्डन परिसर अतिशय बेकार अवस्थेत आहे. पूर्ण ज्योती कॉलनीमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. ज्योती कॉलनीमध्ये आजपर्यंत एकाही नगरसेवकाचे लक्ष दिसून आले नाही. या कारणाने ज्योती कॉलनी परिसरामधील नागरिकांनी थेट महानगरपालिका गाठलं व आयुक्त प्रवीण आष्टीकरांना आपली समस्या सांगितली. तशा आशयाचं निवेदन सुद्धा देण्यात आलं. पंधरा दिवसाच्या आत पाहणी न केल्यास किंवा नालीचे काम व रस्ते पूर्णपणे तयार न झाल्यास संपूर्ण ज्योती कॉलनी परिसरातले नागरिक येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे, असेही नागरिकांनी ठणकावून सांगितले. निवेदन देतेवेळी अजय बेहरे, कविता काळे, मुकुंद वानखडे, प्रवीण सोनोने, अशोक ठाकूर, दासू राठोड, सतीश आठवले, संदीप बेहरे, विशाल गजभिये, बिलगये, सूरज मानके, सौरभ रत्नपारखी तसेच गोपालनगर व ज्योती कॉलनीमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या प्रभाग क्रमांक एकवीसची समस्या घेऊन पूर्ण जनता इथे महानगरपालिकेला आयुक्त साहेबांच्या कॅबिनमध्ये निवेदन देण्याकरिता आलेली आहे. तर आम्ही निवेदन दिलेलं आहे नाली संदर्भात, रोड संदर्भात आणि जे अ, नाली आमच्या वॉर्डामध्ये बनलेली नाही आहे, जे अवघ्या पंधरा वर्षापासून कोणी अ, जे नगरसेवक, आमदार वगैरे ज्यांनी येऊन नाही पाहिलेलं आहे, त्याकरता आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्याकडल्या नालीच्या समस्या, रोडांच्या समस्या आणि लाईटांच्या समस्या हे यांनी आम्हाला पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पंधरा दिवसामध्ये जर यांनी यांची ॲक्शन घेतलेली नाही तर आम्ही आमचं रिॲक्शन देऊ यांना.
Bureau report, Vidarbha news, Amravati.